एकदा तुकोबरायांनी हनुमंतरायाला प्रश्न केला आणि सांगितलं, हनुमंतराय सीतेचा शोध करण्यासाठी तुम्ही लंकेमध्ये फिरत राहिले, पण येता येता तुम्ही रावणाची लंका दहन करून आलात, का आलात? हा, का आलात? माझ्याकडे वेळ कमी आहे. घडी घडी काल वाट याची पाहे, है की नाही? आणि म्हणून तुम्ही पटपट उत्तर द्या. आता मला सांगा, सीतेचा शोध करण्यासाठी हनुमंतरायाला लंकेमध्ये पाठवलं होतं, सीतेचा शोध केला, पण येता येता लंका दहन करून आले, का आलात? आता मला खरं सांगा, वैरी जरी असला तरी वैऱ्याच्या पाठीमागे जाऊन त्याचं घर जाळणं ही चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? बोला बोला बोला. चांगली गोष्ट आहे, वाईट आहे ना? एका घराचे चार घरं करणं चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? वाईट गोष्ट आहे. दोन मित्र आहोत आणि या दोन मित्रामध्ये काहीतरी भेद करणं आणि दोघाला बाजूला करणं ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे? वाईट आहे. मग ह्या गोष्टी जर वाईट असतील मग हे काय कीर्तनकार करतो का? ऐका ऐका, मला सांगायचं काय, ही गोष्ट वाईट आहे, पण तरी सुद्धा येता येता हनुमंतरायांनी लंका दहन करून आले, का आले? मला याचा विस्तार फार चिंतन करायचं नाहीये, पण याचं उत्तर माझ्या हनुमंतरायांनी इतकं सुंदर दिले ना, इतकं सुंदर दिले ना, निश्चित ऐका बघा. मला तर वाटतं तुकोबारायांनी हा प्रश्न केला, तुका तुकोबारायांनी प्रश्न केला, देवानं सुद्धा हा प्रश्न हनुमंतरायाला केला नाही. आता आपण राम कथाकार आहात, आपण भागवत कथाकार आहात, हा, पण मला खरं सांगा, प्रभू रामचंद्राने सुद्धा हा प्रश्न हनुमंतरायांना कधी विचारला का की तुम्ही राम राव रावणाची लंका दहन करून का आलात म्हणून? नाही विचारलं, पण तुकोबारायांनी विचारलं. हा, तुकोबारायांनी विचारलं का खऱ्या अर्थानं दहन केली? हा, मला तर असं वाटतं हा प्रश्न आपण तर विचारू शकत नाही, कारण का मी स्वतः तर्क लावला थोडासा. तुका हनुमान हा तुकाराम महाराजच विचारू शकतात. बघा, मला तर असं वाटतं मी हा प्रश्न विचारू शकत नाही. त्याचं कारण हनुमंतरायाच्या हातातला जर मी गधा पाहिला, हनुमंतरायाच्या हातातला जर मी असं गधा जर मी पाहिला तर तुकाराम महाराज माझ्यासारख्या गध्याची हिंमत होणार नाही हनुमंतरायाला प्रश्न करायची. होईल का? तुम्ही झोपा सगळे, जेवण राहिले. हा बरोबर आहे. विठाला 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 विठाला. चला, सांगण्याचा भाग माझा असा आहे, तुकोबारायांनी प्रश्न केलाय का तुम्ही लंका दहन केली आहे, आणि माझ्या हनुमंतरायांनी एवढं सुंदर उत्तर दिलंय, एवढं उत्तर ऐका आणि अगदी वेळेमध्ये मी तुम्हाला सगळ्याला अभंगात घेऊन जाणार आहे. हा, एवढं उत्तर ऐका. माझे हनुमंतराय म्हणतात, तुकोबाराय प्रश्न अतिशय सुंदर आहे, याचा उत्तर सांगतो ऐका. ज्या वेळेस मी लंकेमध्ये फिरत होतो ना, ज्या वेळेस मी सीतेचा शोध करण्यासाठी सबंध लंका पाया खाली घातली ना, त्यावेळेस मला माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचं भजन या लंकेमध्ये कुठंच आढळलं नाही. ज्या गावात माझ्या देवाचं भजन नाही ना, ते गाव हे प्रेतासारखं आहे. कारण अंतकरणातलं या शरीरातला आत्माराम निघून गेला की त्या शरीराचं माणसं काय करतात बोला?
काय करतात? काय करतात? त्याला काडी लावतात. हा, त्याला जाळतात ना. हा, आमच्याकडे माणसं मेल्यावर जाळतात, तुमच्याकडं मेल्यावरच जाळतात. ऐका, शरीरातला आत्माराम निघून गेला की त्याला माणसं काडी लावतात. माझे हनुमंतराय म्हणतात, ज्या गावात माझ्या देवाचं भजन नाही ना, ते गाव ते गाव हे प्रेतासारखं आहे, म्हणून त्या गावाला मी काडी लावून आलो. काय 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 हा, त्या गावाला काडी लावून आलो. अरे हे ऐकल्यानंतर माझे तुकोबाराय म्हणतात, देव हनुमंतराया वाह क्या बात है. हा, हरी जाळी येली लंका, धन्य धन्य म्हणे तुका.